हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? हे टप्पोरे टप्पोरे आवळे पाहिले की आपल्याला आवळ्यापासून बनविणारे भरपूर सारे पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात, जसे की आवळा सुपारी, आवळ्याचं लोणचं आणि त्याच त्यातलाच एक पदार्थ म्हणजे आवळ्याचं खीस किंवा तुम्ही याला मुखवाससुद्धा म्हणू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया आवळ्यापासून मुखवास कसा बनवायचा किंवा आवळ्याचं खीस कसं बनवायचं ते. सर्वप्रथम मी हे आवळे घेतले आहेत. आवळे घेताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, जर आवळ्यांवर काही डाग असतील तर ते तुम्हाला चालतील, ते खराब नसतात आतून. पण जर काही आवळे असे सडके असतील किंवा त्याचा पूर्ण आतला पण भाग खराब असेल तर तो आवळा तुम्हाला काढून टाकायचा आहे, तो आपल्याला यूज करायचा नाही आहे. सर्व आवळे मी छान स्वच्छ धुवून घेणार आहे पाण्याखाली आणि स्वच्छ धुतल्यावर आपण ते पूर्ण ड्राय करणार आहोत आवळे. आवळे पूर्ण ड्राय करून झाल्यावर पूर्ण त्यातलं पाणी आपण काढल्यावर मी इथे खिसणी घेतली आहे. ही खिसणी तुम्ही पाहू शकता, याचे जे दात आहेत ते एकदम जाडे आहेत. यामुळे काय होणार आहे, आपण जे खीस करणार आहे ना ते छान मोकमोकळं होणार आहे. म्हणून तुम्ही घेताना याची काळजी घ्या, एकदम बारीक बारीक दातांची खिसणी घेऊ नका. अशा प्रकारे एक एक आवळा मी पूर्ण खिसून काढते आहे. हार्डली तुम्हाला एक आवळा खिसायला एक ते दोन मिनिटं लागणार आहे. अशा प्रकारे मी सगळ्या आवळ्याचं खीस करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान याचं टेक्स्चर आलं आहे, एकदम मोकमोकळे याचे जे लेयर्स आहेत ते एकदम छान पडतात आहे. पूर्ण आवळ्यांचं बारीक किस झाल्यावर आपण त्यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स मिक्स करणार आहेत, काही पदार्थ, काही मसाले ॲड करणार आहे, ज्यामुळे त्याला छानशी अशी टेस्ट येणार आहे. तर चला मग पाहूया आपण काय काय घेतलं आहे. मी यामध्ये सर्वात पहिले घेतलं आहे चाट मसाला, ज्याने एक छानशी आंबट गोड अशी टेस्ट येणार आहे त्याला. नेक्स्ट मी काळे मिरे घेतले. काळे मिरे हलके भाजून त्याला मी बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण घेतला आहे जिरं. जिऱ्याचं पण सेम मंद आचेवर मी जिरं बारीक केलं आहे आणि त्याला मिक्सरमधून छान त्याची फाईन अशी पेस्ट करून घेतली आहे. आणि लास्टमध्ये आपण घेतलेला आहे काळं मीठ. साधं पांढरं मीठ न वापरता काळं मीठ हे हेल्दी असतं म्हणून मी काळं मीठ वापरलेलं आहे. आणि हे सगळे पदार्थ आपल्याला या जे बारीक केलेलं किस आहे त्यामध्ये आपल्याला हे ॲड करायचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट आहे, या सर्व पदार्थांची जी क्वांटिटी आहे ही तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घेऊ शकतात, तुमच्या आवडीप्रमाणे ती कमी जास्त करू शकणार आहात.
आणि आता आपली लास्ट स्टेप आहे ती म्हणजे हे आपल्याला छान उन्हामध्ये वाळत टाकायचं आहे. यासाठी मी एक तुम्हाला दिसते काचेची प्लेट घेतली आहे. तर मी ही काचेची प्लेट घेतली असल्यामुळे यामध्ये मला पेपर किंवा कपडा किंवा कोणतं पण टाकायची गरज नाही आहे, कारण त्यावर काही रिॲक्शन होणार नाही आहे. पण याच्याऐवजी जर तुम्ही स्टीलची किंवा कोण दुसऱ्या कोणत्या पण मेटलची जर प्लेट घेतली वाळत टाकायला तर त्याची रिॲक्शन होऊ शकते. त्यामुळे तुम्ही याची काळजी घ्या की स्टीलची किंवा दुसऱ्या मेटलची जर प्लेट घेणार असाल तर तुम्ही पेपर किंवा कपडा टाका पहिले आणि त्यावर मग हे खीस वाळत टाका. ओके गर्ल्स, व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपण काढलेलं खीस पूर्ण मी प्लेटमध्ये पसरलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे प्लेट छोटी किंवा मोठी घेऊ शकता. आणि आता आपल्याला हे उन्हामध्ये वाळत टाकायचं आहे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्हाला ते तीन ते चार दिवस फॅन खाली सुकवायचं आहे. आणि माझ्या इथे असं उतरतं चार वाजताचं ऊन येतं, म्हणून मी हे उन्हामध्ये दोन दिवस हे ठेवणार आहे. आणि ते कीस आपलं विशेष म्हणजे ते कीस मोकळं असल्यामुळे ते लवकर ड्राय होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला दोन दिवस वाट पाहावं लागणार आहे. दोन दिवसानंतर तुम्हाला दिसत असेल पूर्ण आपलं हे जे आवळ्याचं खीस आपण केलं होतं हे पूर्ण सुकलेलं आहे, पूर्ण ड्राय झालं आहे, त्यातलं पूर्ण मॉइश्चर गेलेलं आहे आणि याचा कलर पण चेंज दिसतोय आपल्याला ते पूर्ण ड्राय झाल्यामुळे. आता हे आपण एका ब एअरटाईट कंटेनरमध्ये छोट्याशा डब्बीमध्ये हे पॅक करून घेणार आहे, जेणेकरून ते पुन्हा नरम नको व्हायला. आणि तुम्हाला हे टेक्स्चर दिसते एकदम क्रिस्पी असं हे झालेलं आहे आणि तुमच्यासाठी एक हेल्दी फूड आयटम हा आहे. एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही हे तुमच्या प्रवासामध्ये नेऊ शकणार आहात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही ॲज अ तुमचं मंचिंग पार्टनर म्हणून पण तुम्ही याची निवड करू शकणार आहात. ओके गर्ल्स, आज आपण बनविलेला हेल्दी आवळ्याचा खीस तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्ही हा नक्की ट्राय करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबायचं आहे, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल Grils chya gappa.